हाय मित्रांनो, नमस्कार. आता आम्ही पांडुरंग थोरात सर यांच्या मुलीला पाहुणे बघायला गेलतो. पाहुणे बघितली, खूप छान फॅमिली आहे त्यांची, सुरेख फॅमिली आहे आणि मला खूप आनंद भेटला त्यांच्या फॅमिलीला भेटून. आणि इथून आता आम्ही अकलूजला शिफ्ट होणार आहे. तर चला कंटिन्यू बघत राहा. घाबरला मला, घाबरला. काय झालंय तसं बघा, काय बघतं माझ्याकडे? मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू. हंब्या. अय इकडे बघ, अय परशा इकडे बघ. परशा माझ्याकडे बघतो का नाही? अय परशा, परशा ती बघायची, ती कशी मम्मी कशी बघते बघा. अयो
मम्मी नाही ती आणले ते वाटतं बारके पिल्ले आणले ते काय माहिती आणले.
कोण आहे, कोण आहे? ए इकडे बघ रे. अय सर,
थांबा काय आत जावा आत आत
नको बाबा मारल ते. किती गोंडस आहे बघा पिल्लू, पाडूस म्हणायचं त्याला. बघूया.
लागल लागल.
हंबा हंबा. डर गई बहन, डर गई. उधर भाई भी डरा, कान खडे करके डरा है.
तो खालचं ते हेच चाललंय.
बघा मित्रांनो, किती छान आणि सुंदर पाडसा आहे ती ही. वाव. काय बघतो रे परशा माझ्याकडे? मागं तर ना बघती तू माझ्याकडे बघतोय. हा तुला कोण वाटलं? युट्यूबर आहे, युट्यूबर. ती बी काय बघतोय? लांगड्या म्हणताय रे त्याला, काय तर नाव असेल की त्याचं, खड्या कानाच्या. ए चाट नको रे, ह्याला पाणी दिलं नाही काय उन्हाळ्याचं? अगं बाय बाय बाय, काय करायला लागलाय, काय करायला लागलाय? ए चल. अयो बहन डर गई.
काय दगड हाणू काय तर म्हणजे हालत्याला.
भाई आहे का बहीण आहे ते?
बहिणी बहिणी आहे त्या, त्या बारक्या बी.
बहीण बहीण आहे ते. होय
काळीची बहीण आहे आणि मोठीची ह्या मायलिकी आहे त्या मोठ्या.
हा होय.
हा, आणि ह्या बहिणी बहिणी आहे त्या.
म्हणजे ही मम्मी आहे, ह्याची मम्मी आहे का ही?
हे सर मला आहेस. हा हा, काळ्याची मम्मी इकडली आहे.
लका लका लका.
हा, आणि ह्या दोघीची ह्या दोन आहे त्या खोंडर वासरू.
होय छान आहे ते. तुम्हाला यायचंय का व्हिडिओ मध्ये?
चला चला न बाय.
घेऊ का तुम्हाला?
आता तू बोलते.
हॅलो मित्रांनो, आत्ता एवढ्यातच जस्ट मी येऊन टेंभुर्णीवरून थांबलीच आहे. 10-15 मिनिटं किंवा अर्धा तास नाही बरं का झाला. हा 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 आत्ताच आली. हे काय चालूच केलाय बघा व्हिडिओ, खोटं बोलत नाही मी. चांगलं अर्ध्या तासानं आपला <laughs> नाही नाही कुठलं तेव्हा आत्ता एवढ्यातच चालू केलाय. <laughs> ते आत्ताच आली बरं का मी. बरं हां, सांगायचं म्हणजे आत्ता घरी आल्या आल्या मला एक अशी बातमी मिळाली. हां, तर बातमी अशी आहे की आपल्या राणीला, तुमच्या लाडक्या राणीला पाहुणे आले होते बघायला. <laughs> पाहुणे बघायला आले आणि सौदा करायला लागले. मला असं समजण्यात आलं की तुमच्या राणीला 45,000 रुपयाला मागणी मागून गेले ते. मला सांगा, तुम्हाला काय वाटतंय, राणीला मी देईन का? बरं, ते पैशाचा विषय आहे की म्हणजे राणीचा विषय आहे, तर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा की राणीला मी विकावी का? जर विकायची असेल तर कमेंट पटकन करा की हो, किंवा विकायची नसेल तर सांगा कमेंटमध्ये की नाही म्हणून. तर मला एक म्हणायचं होतं, माझी अपेक्षा काय आहे की माझी मुलं आणि मी माळकरी आहेत आणि माळकरी असल्यामुळं आम्ही मांसाहार वगैरे करत नाही. म्हणजे नॉनव्हेज व्हेज ह्यातला एक मिनिट, आम्ही मांसाहार करत नसल्यामुळे, माळकरी कुटुंब असल्यामुळे मला अजिबात असं वाटत नाही की मी राणीला विकावी. तर परिस्थितीच्या विषयानुसार जर विचार करावा तर राणीला विकायची अत्यंत गरज आहे, आणि जर परिस्थितीचा विचार न करता विचार करावा तर राणीला विकायची गरजच नाही आहे. मग मला पटापट पटापट कमेंट करून सांगायचं आहे की ताई तुम्ही राणीला विका किंवा ताई तुम्ही राणीला विकू नका, असं तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं. नाही सांगत तुम्ही कमेंटमध्ये, कंजूस माणसं आहे तुम्ही. तुमचा बॅलन्स उडला म्हणजे काय करणार तुम्ही? नुसता आपला व्हिडिओ बघायचा आणि सोडून द्यायचा, एवढंच करताय तुम्ही. टाळ्या सुद्धा वाजवत नाव गप्पा बिप्पा माझ्या संग मारल्यात म्हणून. एवढं कुठं असतं कंजूसपणा. घरी आली बिली तर पाहुणे रावळे होऊन कसं करचाल तुम्ही? उमरातनच म्हणताल चहा प्यायचा का? चहा बी प्यायचा विचारचाल मला. तर तसं काय नाही, खूप प्रेमळ प्रेक्षक आहेत माझ्या या चॅनलवरचे. अशीच गंमत केली, जस्ट गंमत केली, कुणीही मनावर घेऊ नका प्लीज. आणि माझ्या या व्हिडिओला बघत राहायचंय. आणि महत्त्वाचं म्हणजे मला कमेंटमध्ये सांगा प्लीज, मी राणीला विकू का? परिस्थिती तर माझी अशी आहे की मी त्या राणीला एक साड्यांचं छत करून तिला सावली केली आणि 2-3 दिवस सलग तिला वैरण पण व्यवस्थित नव्हती, पाण्याची पण बोंब होती, 5 दिवस पाणी नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या घरात पण कधीही आहे तर कधी ती नाही. तुम्ही पण बघताय मी दुसऱ्यांनी दिलेली माझी मुलं मी कपडे वगैरे परिधान करतोय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी सर्वांना मदत मागते माझ्या मुलीला राजनंदनीला म्हणजे अकॅडमीला जॉईन करण्यासाठी 90,000 रुपये फी सांगितले आणि इथंच यशवंत नगरला 90,000 रुपये फी सांगितले मला. 90,000 रुपये फी भरणे इतकी माझी ऐपत नाही, तेवढ्यासाठी मी माझ्या वेळापूरच्या माणसांना, इथल्या माणसांना मदतीचा हात मागते, तर आत्तापर्यंत अकलूजची माणसं सोडून, धैर्यशील भैया साहेब सोडून, परत आपले बादादा साहेब सोडून, ए बाळा शांत बस ना, ही अकलूजची सोडून त्यांनी मला थोडीफार मदत केली, पण ती माझ्या वेगळ्या कारणासाठी केली. पण मी वेळापूरच्या लोकांना वेगळ्या कारणासाठी मदत मागते, ती म्हणजे माझ्या मुलांच्या ॲडमिशनसाठी. पण त्यांनी एका व्यक्तीने माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला. हां, तर सॉरी बरं का, आपलं वाक्य थोडं मधीच कट झालं. विषय कसा झाला, माझा मोबाईल आला बदलायला, त्याचा सारखं सतत स्टोरेज फुल म्हणून सांगतोय. VN ॲपसुद्धा नाही, फेसबुकसुद्धा नाही, सगळ्या गोष्टी माझ्या बंद आहेत. कारण तर माझा मोबाईल खरंच अपडेट करायला आला आहे आणि अपडेट मी काय करू शकत नाही, कारण मला यूट्यूबचा आणि इंस्टाग्रामचा पासवर्ड माहीत नाही. तर तो विषय झालेला आहे. आणि आता नवीन मोबाईल येऊपर्यंत आपल्याला असंच काहीतरी काहीतरी भागवा भागव करावी लागणार आहे. तर सांगायचा विषय असा म्हणजेच की हां, वेळापूरच्या एका व्यक्तीने माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकलाय आणि दुसऱ्या व्यक्तीने फोन उचलला की मी बाहेर आहे एवढं सांगतात. मग मला सांगा, जी व्यक्ती आपल्याला मतदान मागते त्याच व्यक्तीपर्यंत आपण पोचतोय आणि म्हणतोय की बाबा आमच्या मुलांना मदत करा, तर ती व्यक्ती आपल्याला मदतीसाठी हात पुढे करू शकत नसेल तर आपण त्यांना पुढच्या वेळेस मतदान कशा पद्धतीच्या विचारावर करायचंय. आता एक सोडून माझे एकोपाटोपाट 4 मतदान येतील, मग एका कुटुंबातील 4 मतदान शिवाय माझ्या माहेरची आहेरची अलीकड पलीकड कितीतरी मी नातेवाईक आहेत ज्यांना मी मतदान यांनाच करा असं सांगू शकते, पण ते मला मदतच करत नसतील तर मी माझ्या नातेवाईकांना, गणगोतांना, इष्टांना कसं सांगू शकेन की यांना मतदान करा म्हणून, है ना, बरोबर. तर मला तुम्ही सगळ्या प्रेक्षक मायबापांनी कमेंटमध्ये सांगायचंय की मध्ये काय बोलता तुम्ही, माहित आहे ना व्हिडिओ बनवते म्हणून मध्येच बोलतात. मला झपाटा देते का ना व्हिडिओ संपल्यावर. हा मारू का नको तेवढं कमेंटमध्ये सांगा, पण कमेंटच करत नाही. सारखं माझं विचार कमेंटवर आहे तर, आणि तुमचं काय कमेंटवर विचार नाही. बहुतेक तुम्ही अडाणी ठोकळं असता, बराबर आहे. अडाणीच आहे म्हणून तर तुम्ही कमेंट करत नाही गरीबाला. असू द्या बाबांनो. बर, आमच्या शुभांगीताई पण कमेंट करतात. शुभांगीताई thank you, तुम्ही कमेंट केली माझ्या व्हिडिओला. आणि स्नेहलताई पण कमेंट करतात, भाऊसाहेब दादा पण कमेंट करतात. आहेत 1 2 3 4 असे व्यक्ती जे मला कमेंट नक्कीच करतात प्रत्येक व्हिडिओला. आणि खास करून माझी मेहुणी जे
श्याम्या श्याम्या वैशाली विचार, वैशाली विचार, वैशाली विचार.
<laughs> काय विचार वैशीला, काय विचार वैशीला, वैशी काय झालं, वैशी काय झालं बघा की. तर मी मध्येच व्हिडिओ बनवता बनवता इकडंच एकीकडंच चालतंय. वैशीला विचार, वैशीला
अगं कुठली बोलते ती?
काय विचारायचंय वैशीला, काय त्याच्या मारी. बघा की व्हिडिओ सुद्धा नीट गुणानं करू देत नाही ती. अहो बरं जाऊ द्या, द्या विषय सोडून. आली आता मी मस्तपैकी पाहुण्यांकडून, छान पाहुणे होती, मस्त पाहुणचार केला. आणि खरंच मुलीला साजेसं असं घर आहे त्यांच्या, म्हणजे त्या मुलाची नवरदेवाची मम्मी, 2 भाऊ, चुलते, घर वगैरे सगळे चांगले आहेत. फक्त विषय काय झालाय, आता मी तिथून इकडं आली माझ्या घरी, आपण गेलो होतो पाहुणे म्हणून, त्यामुळं आता तिथलं कळालं चांगली खुशखबर तर लग्नाला जायचं, आणि नाही कळालं तर मग आपलं गप्प बसायचं व्हिडिओ बनवत तुमच्यासाठी. <laughs> तर चला लवकरच आपण उद्या लोनचं काय होतंय बघून मोबाईल घ्यायचं ठरवायचंय उद्या, कारण तर मोबाईलची अत्यंत गरज आहे. सारखा म्हणजे सारखा क्लीन क्लीन नाव क्लीन नाव क्लीन नाव येतं, मला टेन्शन आले त्या क्लीन नावचं. बरं ते सगळ्यात जाऊ द्या. मला कमेंट आली नाही, मी मागाशी विचारलं होतं मागाच्या सकाळच्या दुपारच्या व्हिडिओमध्ये की माझा लुक कसा वाटतोय सांगा. मला कमेंटच केली नाही लुक विषय काय विषय, कमेंटच करत नाही ती बाबा, ही कंजूस बाई आहे ती सगळी. बरं चला जाऊ द्या, माझ्या गप्पा गोडून काम दड आहे सगळं. चला काम बिम करती, आरती करती, चपात्या मी बनवती. व्हिडिओ कसा आहे थांबा दाखवती लाईव्ह मध्ये कसं आहे माझे आयुष आराम बघा. हे बेबी
आली.
कसं आहे आयुष आहे का नाही माझी? मग इथं चाललाय खेळ.
मी बारकी आहे तर मी करते ती मोठी असून बसली तिथं कॅरम खेळत.
कसं आहे? अन्याय आहे, अन्याय आहे, आरतीवर अन्याय, आरतीवर अन्याय होत आहे.
खूप मोठा अन्याय आहे.
तर अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी मुलीला कुठेतरी अकॅडमी जॉईन करावी लागेल. चला भेटूया दुपारच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.